दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. लहान मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा गोळीबारात मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपीला तळोजा तुरुंगातून न्यायालयात नेत असताना त्याने पोलिसांकडून बंदूक हिसकावली आणि गोळीबार केला, त्यात त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाच्या महिलांनी एकनाथ शिंदे आणि police प्रशासनाचे आभार मानण्यासाठी अभिनंदन कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमात महानगर प्रमुख सौ अस्मिता देशमाने, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर, उपमहानगर प्रमुख रोहिणी रवींद्र देवरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. सरकारवाडा police स्टेशनच्या पाटील साहेबांनी या कारवाईबद्दल प्रतिक्रिया देताना सुरक्षा आणि न्यायासाठी कडक कारवाईचं आवाहन केलंय. स्थानिक नागरिकांनी या कार्यवाहीचे स्वागत केले असून लहान मुलांच्या सुरक्षेसाठी अधिक प्रयत्नांची मागणी केली आहे. police प्रशासनाने याबाबत अधिक तपास सुरू ठेवला असून समाजात सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.